मी नाही, मी इथंच आहे आता. हां, काल आलाय.
सर्वात प्रथम आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन आहे. तर पहिले आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणा घेऊन थोडंफार हे करू की ज्यांनी आपल्याला एकत्र येण्यासाठी सांगितलं ते एक प्रेरणा घ्या आता की सर्वांनी एकत्र या. दुसरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जरी अन्याय होत असेल तरी अन्याय होत असेल, आज तुम्ही म्हणताय की गावातल्या लोकांनी शिव्या दिल्या, आपल्यावर अन्याय होत आहे, हे बाबासाहेब आंबेडकर यांनी पण अन्याय सहन केलाय, अन्याय सहन केलाय म्हणून आज त्यांचा फोटो इथे. एवढी गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला आज शिव्या दिल्या तरी तुमचं नाव पुढे होईल, आज नाव होऊ नाही काही गरज नाही आपल्याला, पण फक्त हे फोटो कशामुळे, फक्त प्रेरणा घेण्यासाठी. ते म्हणजे आपले पंडित जवाहरलाल नेहरू, लहान मुलावर प्रेम करा, हे त्यांनी एक आपल्याला सगळ्या भारताला सांगितलं. दुसरं म्हणजे आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजे भारताचं संविधान, भारत ज्यावेळेस पार पारतंत्र्यात होता त्यावेळेस अनेकांनी आपल्या स्वातंत्र्य होण्यासाठी, म्हणजे आज गाव एक प्रकारे कचऱ्याच्या पारतंत्र्यात आहे असं समजा, म्हणजे आपल्याला स्वच्छ करायचंय, एक स्वातंत्र्य मिळवायचंय, एक घाणीतून स्वातंत्र्य मिळवायचंय, या गोष्टीने ज्यांनी तसं आपल्या सगळे पणाला लावलं तसं पण आपण एक एक गोष्ट आज मागचं असं कळण्यात आलं की मागच्या रविवारी दहा चार पाच जण होते, रविवारी वाढले, पुढच्या रविवारी वाढतील, नाही वाढले तरी तुम्ही एकत्र या, जेणेकरून बाकीच्यांनी आपल्या आपल्या संपर्कात येऊन आम्हाला पण सहभागी व्हायचं असं सांगितलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आज सव्वीस नोव्हेंबर ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपला देश फक्त या सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधानावर चालतो, ह्या गोष्टी सगळ्यांना समजल्या पाहिजेत. कारण संविधानाबद्दल आपल्याला सर्व समाजात म्हणजे जास्त जागरूकता नाही. संविधान म्हणजे काय आहे नेमकं, संविधानावर आपला देश कसा चालतो, या गोष्टीसाठी सरांना पण सांगेल की आपल्या गावात एखादं व्याख्यान घ्या की संविधानासंदर्भात, जेणेकरून आपल्या प्रत्येकाला एक हक्क कळाले पाहिजे, प्रत्येकाला आपल्या आपल्या मर्यादा कळायला पाहिजेत.
हॅलो. हसपाशी माधुरी पंचायतीतल्या.
आपण दुसऱ्याबद्दल वाईट बोलतो किंवा आपण दुसऱ्याबद्दल आपण काही पण बोलू शकतो पण दुसऱ्याबद्दल वाईट बोलू शकतो, हे आपल्याला संविधानाने लिहून दिले. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सर्व गावात कळाल्या पाहिजेत, कारण त्यामुळे संविधान संविधानाची जर जागरूकता झाली तर सर्व गाव, आज तुम्हाला सांगतो संविधानामध्ये एवढं महत्त्वाचं गोष्टी आहेत परंतु लोकांच्या जास्त माहीत नाहीत, त्याच्यामुळे आपल्या देशाचा विकास पण होत नाही. आज लोकांमध्ये कायदे माहीत नाहीत, नेमकं काय केल्यावर काय होतं. आज भरपूर योजना आहे, सरकार आणतंय, आता सर गुरुजी सर आहेत त्यामुळे आपली शाळेची व्यवस्था चालू आहे. आज गुरुजी सरांमुळे सगळे आपण एकत्र येत आहोत. असंच जर थोडे दिवस थोडे दिवस अजून आपल्याला तुम्ही म्हणलात की शिव्या देतात, जाऊ द्या, त्या गोष्टीचा विचार करू नका, कारण अन्याय सहन केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचा इतिहास घडत नाही. त्याच्यामुळे सर्वांनी एकत्र राहा. आज जर दुसरं म्हणजे आज सव्वीस नोव्हेंबर ज्यावेळेस आपल्या मुंबईवर हल्ला झाला होता, पाकिस्तान किंवा काय असेल त्यांची एक संघटना आहे, दहशतवादी संघटना, त्यांनी एक आपल्या देशातल्या शहीद पोलिसांवर त्यांनी हे केलं होतं, त्यांनाही आज श्रद्धांजली वाहू. आणि दुसरं म्हणजे फक्त एवढंच की आज हे हिवरे बाजाराला गेले होते, परंतु त्यांचा अनुभव आहे, तुम्ही अनुभव सांगा, पण एक एक नाही दोन नाही, प्रत्येकाचे एक तरी मन वळवा की आज रोहित आहे तर त्यांनी मला सांगितलं की असं असं तिथे, म्हणून मी आज सहभागी झालो. असं प्रत्येकाने एक एक तरी फक्त एकच वाढवा, तुम्ही ते पुढचा वाढत जाईल. त्याच्यामुळे सर्वांनी एकत्र राहा. ते दारूमुक्तीचा विचार करताय, पण काय होईल प्रॉब्लेम की हा
त्याला विरोध होणार हळूहळू.
विरोध झाला तरी गावकऱ्यांनी मिळून केल्यावर काहीच होत नाही.
तुम्ही फक्त आधी गुटखा बंद करा. आपण काय सगळे एकत्र आले तर बरं का, जर सरपंच गेले तर ते डोळ्यावर पडतील किंवा
हा, एकत्र एकीचा बळ.
नाही त्यांच्यामुळे आपण
आज ही
नाही नाही,
जायचं.
नाही नाही निवेदन द्यायचं तुम्ही महिलांनी सर्वांनी मिळून सगळ्या सर्वांच्या सहीने एक निवेदन द्यायचं.
हा हा त्याच्यामुळे फक्त कुणी वाईट होऊ नका, सगळ्यांनी एकत्र जा. आणि पहिली गोष्ट सांगायचं, आम्ही सगळे गावातली एकत्र आलेलो आहोत.
पोलीस स्टेशनला एक निवेदन देऊन टाकायचं.
आम्ही चुकून
महिला महिला सहभाग जास्त पाहिजे.
हा, महिलाचा सहभाग जास्त पाहिजे.
हा, महिलाचा सहभाग जास्त.
महिला
महिलाच्या ह्यांनी सहभागाने.
महिलांचं जेवढं चलतं का तेवढं पुरुषांचं कुठं चलत नाही.
हा, महिला सहभाग जास्त असला की होते.
हा, महिला सहभाग जास्त.
महिलाची एक कमिटी करू, महिलाला आपण पाठबळ देऊ.
हम्म.
हा
महिलाची एक वीस पंचवीस महिला एकत्र करू आपण, त्यांना ते लागतील पाठपुरावा आपण करीत जाऊ त्यांना.
हा, पंचवीस महिला असल्या तरी भरपूर होते.
नाही, मेन म्हणजे व्यसन मुक्ती. कारण माझा मी असं नाही, पण आज लहान मुलं पण जरा दहावीच्या नंतरची बी जरा व्यसन व्हायला लागले, ती जरा हा, कारण सर्व म्हणजे एक वीस बावीस वर्ष आहेत का मुलं सगळे व्यसन करायला लागले आणि भविष्यात परत तीच परिस्थिती होऊ नये म्हणून आतापासूनच सरांनी घेतलं.
काय हो, ते सिगरेट कुठं आली सिगरेट जास्त सवय लागायला लागली उलट पोराला.
तुम्ही म्हणताय व्यसनमुक्ती, ते व्यसनमुक्तीचा एक प्रश्न महत्वाचा आहे.
खरं व्यसनमुक्ती पाहिजे,
ग्रामपंचायत ठराव घ्या एखादा.
कारण व्यसनमुक्त जर गाव झालं ना तर सुधारलंच म्हणून समजायचं.
शंभर टक्के तुम्हाला आज ठराव घेऊन सांगतो आम्ही. नाही नाही, आम्हाला नाही
घेऊ घेऊ म्हणण्या
आणि स्वच्छतेचा विषय काय, तुम्ही एकच
हो, ग्रामपंचायत घ्या
तारीख फिक्स करा
तास एकच
असं म्हणतोय.
आणि लगेच.
तास द्या. मग आज मागच्या आठवड्यात कोणतरी म्हणलं की पाच सहा जण होते, आज जरा प्रमाण वाढले, वाढेल तसं काय नाही.
हळूहळू होणार.
हा, त्याच्यामुळे काय नाही, एवढंच की
सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं स्वच्छता करा अगोदर बरं का,
हा
नाही
आणि त्याच्यानंतर करा तुम्ही.
कसं आहे, एक गोष्ट ध्येय साध्य झाली ना,
नाही नाही, दोन्ही चालू दे ना.
स्वच्छता झाली का त्याच्यानंतर दुसरा प- हे राबवा एक.
हा म्हणजे एक गोष्ट ध्येय झाली की लोकांना वाटेल की याला हे करू शकतात.
हा,
कारण आज लोक तुम्हाला सांगतो, म्हणजे असं मी विचार करणार नाही निगेटिव्ह की लोक आपल्याबद्दल निगेटिव्ह विचार करतात, पण नाही विचारच करायचा नाही की लोक काय म्हणतील त्याचा, ते विषय सोडून द्या.
आपल्या
की काय होते, आज एक जण म्हणले शिव्या दिल्यात, आपल्या मनात गेलं, आपण बी म्हणणार शिव्या दिल्या, तिथे सगळीच म्हणणार शिव्या दिल्या, निगेटिव्ह विचार आणूच नका. बरोबर आहे. म्हणजे
त्याला त्याला तोंड दिलंच ना. पण मी मी आज मी शिव्या खाल्ल्यात, मी शिव्या खाल्ल्या, मी त्यांना तोंड दिलंच ना.
आज काय म्हण आज आज काय म्हणणार आज, हा
तोंड दिलं म्हणजे काहीच बोला नाही तो, काहीच हा ठीक आहे, मग चांगली गोष्ट आहे ती.
मी मी काय बोललो नाही, त्यांना व्यवस्थित बोललो.
हा, मग काय नाही, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
मी स्वतः काल आमची गल्ली सगळी साफ केली मी, आणि सगळी मुलं घेऊन सगळी मुलं घेऊन मी एकटाच नाही, लहान मुलं आमच्या गल्लीतली सगळी, कुकाची इकडली, सतीशच्या इकडली सगळ्या मुलांना
काहीच बोलायचं नाही, द्या शिवाय म्हणायचं, द्या शिवाय म्हणायचं.
नाही, असं प्रत्येक गल्लीत एक एखादा जरी असला पुढाकार घ्यायला तरी सर्वांना एकत्र करून हे करू शकतो.
घेऊन केलं मी साफ. सगळ्यात महत्वाचा आता इथून पुढे करायचं म्हणलं का आपलं आपली आपली गल्ली किंवा आपलं घर हे स्वच्छ ठेवायचं,
घरापासून घरापासून सुरुवात करायची,
हा,
घरापासून सुरुवात करा, त्याशिवाय
सुरुवात
आपापल्या
स्वच्छता होत नाही.
जरी तुम्ही आज तुमच्या घरापाशी स्वच्छ केली, शेजारचा तुमचा करणारच आहे, कारण त्याला लाज वाटेल.
व्यसनमुक्ती करू नाही नाही व्यसन व्यसनमुक्ती माझ्यापासूनच करायला चालू करतो मी. मी सध्या तरी बंद करून टाकतो बरं का.
हा
व्यसनमुक्ती करायला काहीच अडचण नाही, पण आधी स्वच्छता करा, गावाचा सुधारणा करा, त्याच्यानंतर करायची, त्याच्याशिवाय होत नाही.
सध्या स्व स्वतःचं घर स्वच्छ करा, स्वतः परिसर स्वच्छ करा, त्याच्यानंतर गाव बरोबर स्वच्छ होतं.
एक एक पाऊल पुढं.
ही माझं म्हणणं आहे. बाकी तुमचं तुम्ही ठरवा.
गुटखा खाऊन थुकणाऱ्याला गावात कुठं थुकावं ते कळणार परत स्वच्छता झाली की.
हां, स्वच्छता आधी महत्वाची.
मेन म्हणजे कसं, आज इथं जर व्यवस्थित स्वच्छता केली तर थुकायला लाज वाटते ना त्याला पण, यायला आपण काल स्वच्छता केली ना, आज इथं पोरं थुकतात.
फक्त आपल्या गावात फिरल्यावर तीन म्हातारी दिसते, तीन म्हातारी माणसं आम्हाला आपल्या गावात फिरल्यावर. आणि आपल्या गावात जर थोडं बाहेर गेलं तर
आणि विषय म्हणजे कसं आहे,
हा
किती बी पोरं
गावात विषय माहिती का,
हा हा
दिसतात, किती बी बाया
आज जर आपण स्वच्छता केली तरी दोघं जर काय म्हणतात मागचं याच काय दोन दिवस करतील,
बोलत नाही.
सोडून देते.
ते ती विषय सोडून द्या.
हा.
तुम्हाला सांगू.
अरे माझं एक सरपंचाला म्हणणं आहे, तुम्ही जे कचरा आहे, आपण जे कचरा जे टाकतात नागरिक, त्यासाठी एक तुम्ही गाडी घंटा गाडी तयार करा.
नाही, एवढं नाही.
नाही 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 नाही, तसं नाही म्हणत मी, लगेच नाही म्हणत.
लगेच तयार होत नाही. नाही.
तुम्ही माझं ऐकता का? आता जी